कल्याण फाटा येथील महानगर गॅसच्या कामांमध्ये ठाणे शहराला पाणीपुरवठा करणारी पिसे बंधारा येथून टेमघर जलशुद्धीकरण केंद्राकडे पाणी वाहून आणणारी एक हजार मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी चार ते पाच वेगवेगळ्या ठिकाणी अकरा डिसेंबर रोजी नादुरुस्त झाली होती. ही जलवाहिनी दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, परंतु या कामास आणखी चार दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाणे शहरात एकोणीस डिसेंबरपर्यंत पन्नास टक्के पाणी कपात लागू करण्यात येत आहे. पाणीपुरवठा विभागामार्फत जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम तातडीनं आणि जलद गतीनं करण्यात येत आहे. मात्र जलवाहिनी जुनी आणि प्रीस्ट्रेस्ड कॉन्क्रीट पद्धतीची असल्यामुळे दुरुस्तीच्या कामासाठी विलंब होत असून हे काम पूर्ण होण्यास अजून चार दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. परिणामी ठाणे शहराकडे येणारा पाणीपुरवठा कमी झाला असून शहरात पन्नास टक्के पाणी कपात लागू करण्यात येत आहे. शहरामध्ये पाणी वितरणाचा समतोल ठेवण्यासाठी एकोणीस डिसेंबरपर्यंत प्रत्येक भागास दिवसातून बारा तास झोनिंग पद्धतीनं पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना कमी प्रमाणात आणि अनियमित पाणी पुरवठा होईल. नागरिकांनी पाण्याचा वापर जतन करावा आणि महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात येत आहे.